कल्याणमध्ये मराठी कुटुंबाची मारहाण केल्याच्या प्रकरणातील आरोपीच्या विरोधात कडक कारवाईची मागणी शिवसेना शिंदे गटाचे विधायक राजेश मोरे यांनी केली आहे. मराठी लोकांसोबत जर काही अन्याय केला तर तो कधीच बर्दाश्त केला जाणार नाही, असे मोरे यांनी म्हटले आहे. तसेच महाराष्ट्र विधानसभेचा शीतकालीन अधिवेशन नुकतेच संपले असून विधानसभा सत्रानंतर आपल्या मतदारसंघात परतलेल्या राजेश मोरे हे लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी जनता दरबार आयोजित करत आहे. कल्याणमध्ये मराठी कुटुंबावर मारहाण केल्याच्या प्रकरणातील दोषींवर कडक कारवाई केलीच पाहिजे, अशी प्रतिक्रिया कल्याण ग्रामीणचे शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
या विषयाच्या संदर्भात विधिमंडळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांनी तो विषय मांडलेला आहे की मराठी माणसाला त्रास होणार असेल तर आम्ही ऐकून घेणार नाही. मग तो कोणी असेल, कोणी दोषी असेल, जो दोषी असेल त्याच्या कडक कारवाई झालीच पाहिजे. ही पहिली मागणी रास्तमानी, मग तो कोणी असू दे, त्याच्या कारवाई झाली पाहिजे. जो जो दोषी है उनके ऊपर कार्रवाई होना चाहिए. अपने महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस साहब, उप मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब, ये हिवाळी अधिवेशन में विधिमंडल में उसके ऊपर भाष्य किया है. जो जो इसके अगेंस्ट में रहेगा, जो दोषी रहेगा, उसके ऊपर कार्रवाई होना चाहिए.